Pushpa 2 the rule हा मूवी पूर्ण भारतातच चांगल्या प्रकारे चालत आहे. आणि ठीक आहे की जशा प्रकारे ही मूवी इंडियन ऑडियन्सला टार्गेट करते, तर अशा मास मसाला मूवीजना इंडियामध्ये आधीपासूनच चांगला रिस्पॉन्स आहे आणि जे या मूवीमध्ये पोटेन्शियल आहे त्यानुसार संपूर्ण भारतामध्ये हा मूवी चालायला सुद्धा पाहिजे, पण महाराष्ट्रामध्ये नाही. कारण एकीकडे आपल्या खऱ्या इतिहासावर आधारित छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट आहे, जो चित्रपट पाहून लहान लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच प्रेरणा मिळते, आणि दुसरीकडे एक फिक्शनल लाकूड तोड्याची गोष्ट, जो एक खांदावर करून स्मगलिंग करतो, 2 नंबरची कामे करतो. आणि त्यामुळेच मी म्हणतोय की पुष्पा हा चित्रपट दुसऱ्या राज्यामध्ये नक्कीच चालायला पाहिजे होता, पण छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये फक्त छत्रपतींचा चित्रपट चालायला हवा होता. आता यात नेमकी चूक कोणाची आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या एंडपर्यंत बघणारच आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबायला नक्कीच विसरू नका. 22 नोव्हेंबर 2024 रोजी छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित एक भव्य चित्रपट प्रदर्शित झाला आणि अर्थातच या चित्रपटामध्ये वापरले गेलेले VFX, CGI आणि अशी सिनेमॅटोग्राफी आजपर्यंत आपल्याला marathi ऐतिहासिक चित्रपटामध्ये कधी दिसलीच नाही. ही मूवी पूर्णपणे हाय बजेटने बनवली गेली आहे आणि अप्रॉक्स या मूवीचं टोटल बजेट आहे 10 ते 15 कोटी. पहिल्या 2 आठवड्यांमध्ये ही मूवी बॉक्स ऑफिसवर अत्यंत उत्कृष्ट प्रकारे चालली. पण जेव्हा 5 डिसेंबर 2024ला Pushpa 2 the rule हा मूवी थिएटर्समध्ये आला, तेव्हापासून अचानकच छत्रपती संभाजी महाराजांच्या मूवीचे शो कमी व्हायला लागले आणि पाहता पाहता बॉक्स ऑफिस कलेक्शन सुद्धा. जेवढी चूक महाराष्ट्रातल्या ऑडियन्सची आहे तेवढी चूक मला वाटते या मूवीच्या मेकर्सची सुद्धा आहे. कारण ज्या स्केलवर हा मूवी बनवला गेला आहे, ज्या बजेटवर हा मूवी बनवला गेला आहे, त्या हिशोबाने जर पाहायला गेलं तर धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या मूवीच्या ट्रेलरला सुद्धा फारच कमी व्ह्यूज होते आणि ज्या प्रकारे या मूवीचं प्रमोशन व्हायला पाहिजे होतं ते तसं काही झालंच नाही. हो, बऱ्याच marathi इन्फ्लुएन्सर्सनी या मूवीचं प्रमोशन नक्कीच केलं, पण ही मूवी हिंदीमध्ये सुद्धा रिलीज झाली आणि हिंदी लँग्वेजमध्ये बघितलं गेलं तर या मूवीचं टोटल कलेक्शन हे अप्रॉक्सिमेटली फक्त 40 ते 50 लाखांच्या जवळपास आहे. आणि हो, Pushpa 2 the rule या मूवीची रिलीज डेट ही 2 वर्षांअगोदरच फिक्स झाली होती. अशातच एवढ्या मोठ्या मूवीच्या कॉम्पिटिशनमध्ये ऑल ओव्हर इंडियामध्ये हा मूवी रिलीज होतोय, तर मेकर्सनी या गोष्टीकडे नक्कीच लक्ष द्यायला हवं होतं. आणि खंत फक्त एवढीच वाटते की उर्विता प्रोडक्शन निर्मित धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज असा एक भव्य चित्रपट या महाराष्ट्रामध्ये फक्त 10 ते 15 कोटी रुपयांपर्यंतच कमाई करू शकतो. माफ करा महाराज. जय जिजाऊ, जय शिवराय.